नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
येळकोट येळकोट! धनगर समाज एसटी आरक्षणाची अंमलबजावणी, धनगर समाज एसटी आरक्षणाची अंमलबजावणी. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आपलं नाव?
विजय कड.
काय मागणीसाठी बसला आपण या ठिकाणी?
आम्ही गेल्या 10 दिवसापासून संघर्ष योद्धा दीपक बोराडे यांनी जालना येथे आमरण उपोषण सुरू केलेले आहे आणि त्या स्मरणार्थ इथं सकल धनगर समाज भोकरदन तालुक्याच्या वतीनं आज धरणे आंदोलनाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने त्यांची कित्येक दिवसापासून जी मागणी आहे ST प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी, मी माझ्या मराठा समाजाच्या वतीनं आणि आम्ही त्यांना वर्ग व्हावा ही मागणी त्यांची सरकारनं लवकरात लवकर मान्य करावी यासाठी त्यांना जाहीर आम्ही पाठिंबा देत आहे आणि त्यांची मागणी न झाल्यास मराठा समाजसुद्धा त्यांच्या खांद्याला खांद साथ देऊन हे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आपलं नाव?
माझं नाव कारभारी आदमाने.
बरं, भोकरदन तहसील कार्यालयासमोर आपलं जे आज धरणे आंदोलन चालू आहे एका दिवसीचे, तर यामध्ये नेमका प्रमुख मागणी काय आहे आपल्यावाली?
प्रमुख आमची मागणी एकच आहे, अनेक वर्षापासून आमचे धनगर समाजाला ST आरक्षण अंमलबजावणी व्हावी यासाठी बऱ्याच दिवसापासून आंदोलन असतील, उपोषण असतील हे चालू आहे. त्याच अनुषंगानं दीपक भाऊ यांनी 17 सप्टेंबरपासून जालना या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली. आज त्यांना 10 दिवस या ठिकाणी उपोषण ते झाले आहे. अद्यापही सरकारने त्याची कुठलीही दखल घेतली नाही. आपण बघितलं असेल की 24 तारखेला जालना या ठिकाणी एक विराट इशारा मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि त्यामध्ये लाखोच्या संख्येने समाज बांधव या ठिकाणी आले होते. आणि हे येण्याचं कारण म्हणजे आदरणीय देवाभाऊ यांनी 29 जुलै 2014 या दिवशी सांगितलं होतं की धनगर समाजानं आम्हाला फक्त सत्तेत बसवा, आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचा हा जो अंमलबजावणीचा प्रश्न आहे हा मी मार्गी लावीन, कारण की माझ्याकडं गाडीभर पुरावे आहे की तुमचं STच्या प्रवर्गामध्ये कशी अंमलबजावणी करावी, कारण की ह्या आमचं कुठलंही नव्याने मागणी नाही आहे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला घटनेमध्ये दिलं आहे, ज्यामध्ये जी सूची आहे STची त्यामध्ये 36 नंबरला आहे धनगड या ठिकाणी नाव आहे आणि ते धनगर आणि धनगड हे एकच असून समाजाला हे ST प्रवर्गामध्ये अंमलबजावणी करावी ही शासनाला वारंवार विनंती केली आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी आम्हाला तरी असं वाटतं की जवळपास 11 वर्षे पूर्ण झाले, त्यांनी आम्हाला पूर्ण समाजाला या ठिकाणी फसवलं आहे. आणि ह्याच 24 तारखेच्या जो इशारा झाला, एवढा लोकांची संख्या आली, परंतु समाजाला कुठल्याही प्रकारचं किंवा दीपक भाऊ यांना कुठल्याही प्रकारचं आश्वासन किंवा कुठलीही कमिटी त्या ठिकाणी आली नाही. त्यामुळे एक आमचा रोष म्हणून एक दिवशी आम्ही या ठिकाणी तहसील समोर धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहे. जर याच्यानंतर जर कुठल्याही सरकारने पाऊल उचललं असेल, शासनाने पाऊल उचललं नाही, तर यात नंतरचे जे तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो राजीनामा दिला होता आरक्षणासाठी, याच्यावर तुम्ही काय म्हणता? धनगर समाजाच्या मंत्रालयामध्ये किती मंत्री आमदार मंत्री आहेत?
त्यामध्ये 6 का 7 मंत्री आमदार 7 आमदार आहे.
आमदार
धनगर समाजाचे 7 आमदार आहे आणि त्यामध्ये एक कृषी मंत्री म्हणून भरणे मामा या ठिकाणी आहे, मंत्रिमंडळामध्ये आहे.
या तुमच्या धनगर आरक्षणासाठी एखाद्यानं काही अशी राजीनामा द्यायची काही प्रक्रिया उमटली का तुमच्यासमोर?
अद्यापही कुठल्याही त्यांनी त्यांच्याकडून कुठल्याही या ठिकाणी मौन त्यांनी सोडलेलं नाही. परंतु यामध्ये मी या ठिकाणी एकच सांगेल की आमची या ठिकाणी बोटावर मोजणी इतकी आमदार आहे, कारण त्यांनी जर या ठिकाणी आज जर त्यांचा राजीनामा दिला तर आमच्या विधानसभेमध्ये बोलण्याचा सारखा कोणी माणूस राहणार नाही.
किती किती आमदार आहे म्हणलं तुम्ही?
7 आमदार.
7 आमदार आहे. धनगर समाजाचे 7 आमदार आहे, बरोबर आहे?
7 आमदार, हो.
सभापती रामसिंग.
धनगर समाजाचे 7 आमदार आहे आज रोजी, आज रोजीच ना?
हो.
गोपीनाथ मुंडे एकच आमदार होता वंजारी समाजाचा, त्यांनी STमध्ये आणले, वंजारी समाजाचे STमध्ये आणले, STतले पण OBCच आणले आणि तुमचे 7 असून आणू शकत नाही का? याचं कारण काय?
यामध्ये त्यामध्ये जर विचार जर केला तर समाज कुठंतरी जागृत झाला नव्हता आणि समाज ज्यावेळेस मागं राहील त्यावेळेस हे नक्कीचपणाने आणि ज्यावेळेस तुम्ही जे गोपीनाथ मुंडे साहेब म्हणता की त्यांच्या सर्व OBC समाज हा त्यांच्या पाठीशी होता, म्हणून त्यांचा त्या सरकारवर दबाव ठिकाणी पडत होता.
आमदार तर एकाच होता आतमध्ये
होता, पण त्यांचा प्रभाव तेवढा त्या पडत होता त्यावेळेस त्यांचा
आता या 7 आमदारावर बी तुमचा पूर्ण धनगर समाजाचा प्रभाव आहेच ना?
आहे, परंतु जनतेचा जो विषय आहे तर ते प्रत्येक मतदारसंघातून ते असल्यामुळं समाज कुठंतरी आता त्यांनी थोडीशी मंदावाची भूमिका या ठिकाणी आमदार साहेबांनी घेतलेली आहे.
अच्छा, चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. मद्रास हायकोर्टानं जो OBC समाजाची जात न्याय जनगणना करण्यासाठी जो आदेश दिलेला आहे, यामध्ये आपलं काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही केंद्र शासनाच्या सूचीत OBC ते आणि राज्य शासनाच्या याच्यात NTCमध्ये आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जेव्हा स्वातंत्र्य झालं, संविधान लिहिलं, तेव्हा आम्हाला ST टाकलं. फक्त धनगड आणि धनगर ह्या दोन शब्दामुळंच आमचं आरक्षण आजपर्यंत वंचित राहिलेलं आहे. मग सांगा आम्ही कोणत्या प्रवर्गात आहे? तुम्ही सांगा पत्रकार बंधूंनो, सरकारनं आम्हाला केंद्राच्या सूचीत OBC, राज्याच्या सूचीत NTC आणि संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं STचं सर्टिफिकेट, पण हे प्रस्थापित राजकारणी आमच्या समाजाचा आवाज कमी आहे. जे आमचे आमदार आहे विधानसभेत, परंतु ते गुपचळ चिळी घेऊन बसलेले आहे, ते आवाज उठवत नाही. आणि आदिवासीचे समाजाचे जे आमदार आहे, जर आम्हाला ST टाकाचा प्रश्न नुसता मार्गी लागणारच असला तर ते आंदोलनात उठते, राजीनामे देते. आमच्या समाजाला, आमच्या आमदाराला असं म्हणणं आहे, जसे आदिवासी समाजाचे आमदार राजीनामा देण्यासाठी निघतात तसे आमच्या समाजानेही पक्ष सोडून ते ग्रामपंचायत लेवल असो, आमदार असो, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांनी राजीनामा देण्याची भाषा करावी आणि पहिला समाजाचा प्रश्न सोडवण्यात यावा.
यामध्ये एखादी समजा तुम्हाला आता तक्रार द्यायची आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने जर समजा तुम्हाला तुमचं काम जर होत नसेल तर मग तुम्ही ती तक्रार वापस घेणार ना?
तक्रार वापस कशी घेणार? तर आमचं काम झालं पाहिजे ना.
2014मध्ये BJP सरकार सत्तेमध्ये आलं आणि नरेंद्र मोदीने 100 रुपयाच्या बॉन्डवरती ॲफिडेविट करून दिलेलं आहे सुप्रीम कोर्टाला का OBC समाजाची जातन्याय जनगणना करण्यात येऊ नये. याच्यावर आपलं काय मत आहे?
आता सरकारनं निर्णय घेतला ना जातनीय जनगणना करायची. आता मागच्या टर्ममध्ये 2026ला जातनीय जनगणना होणार आहे ना आता.
नरेंद्र मोदींनी ती तक्रार दिली, 100 रुपयाचा बॉन्ड ॲफिडेविट करून दिलेला आहे.
नाही, नाही, आता नरेंद्र मोदी साहेबाच्या कॅबिनेटनंच हे घेतलं ना आता.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.